नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, अतिशय आनंदाची बातमी आहे. शेतकरी मित्रांनो, जे कापूस आणि सोयाबीन याचे अनुदान शेतकऱ्यांना हेक्टरी 5,000 रुपये मिळणार होते, त्याची तारीख जाहीर झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण त्याची तारीख आणि ते अनुदान कधी मिळणार याची संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. माहिती जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमच्यापर्यंत अशीच माहिती येत राहील. तर शेतकरी मित्रांनो, सन 2023 खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्यात येणार होते. त्यामध्ये महाराष्ट्राचे कृषी मंत्री श्री माननीय मुंडे यांनी ही घोषणा केली होती. तर त्यामध्ये आपण त्यांचे विचार आणि त्यांनी काय म्हटले आहे ते संपूर्ण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, यामध्ये महाराष्ट्राचे कृषी मंत्री यांनी असं सांगितलं आहे की सन 2023च्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांचे, ज्या शेतकऱ्यांचे 2 हेक्टरपेक्षा कमी क्षेत्र आहे त्यांना सरसकट 1000 रुपये देण्यात येणार आहेत. तर ज्या शेतकऱ्यांचे 2 हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्र आहेत त्यांना हेक्टरी 5,000 रुपये अनुदान देण्यात येणार आहेत. त्यांनी अशी ही घोषणा केलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, यामध्ये ज्या शेतकऱ्यांचे सातबारावरती कापसाचा पेरा होता त्या शेतकऱ्यांसाठी 1548.34 कोटी रुपयाचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे आणि ज्या शेतकऱ्यांचा सातबारावरती सोयाबीनचा पीक पेरा होता त्या शेतकऱ्यांसाठी एकूण 2648.34 कोटी रुपयाचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे आणि टोटल एकूण निधी मिळून 4194.68 कोटी इतका अर्थसहाय्य निधी मंजूर करण्यात आलेला आहे. खरीप हंगाम 2023च्या कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना मंजूर अर्थसहाय्य देण्याबाबत कार्यपद्धती 30 ऑगस्ट 2024 रोजी शासनाने निर्णय जाहीर केला आहे. तर शेतकरी मित्रांनो, यामध्ये महाराष्ट्राचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी 2023 सालीच्या सोयाबीन व कापूस उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी 5,000 रुपये देण्याची घोषणा केली होती. त्यानुसार नुकत्याच झालेल्या अर्थसंकल्पनात यासाठी निधीची तरतूद करण्यात आली असून येत्या 10 तारखेपासून शेतकऱ्यांना खात्यात थेट निधी वर्ग करण्याचे सांगितले आहेत आणि कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना 4194.68 कोटी रुपये अर्थसहाय्य मंजूर करण्यात आले आहेत. कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य वाटप करण्यात येणाऱ्या तांत्रिक अडचणी व महसूल विभागाच्या सहाय्याने तत्काळ सोडून शेतकऱ्यांना येत्या 10 सप्टेंबर अर्थसहाय्य थेट खात्यात वितरित करण्याचे निर्देश कृषीमंत्री धनंजय मुंडे यांनी दिलेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, येत्या 10 सप्टेंबरपासून शेतकऱ्यांच्या खात्यात हे अनुदान वर्ग करण्यात येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा, जेणेकरून तो नवीन शेतकऱ्यापर्यंत पोहोचेल. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्ही कुठल्या जिल्ह्यातून हा व्हिडिओ पाहताय ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल शेतकरी मित्रांनो, तुमचे खूप खूप धन्यवाद.